तरी तिथे एकच होऊ शकतो. तसं हजारो मुलांना जरी नोकरी मिळवायची असली तरी तिथे ज्या मर्यादित जागा आहेत, कास्टमध्ये ज्या जागा आहेत, तर तिथंच जाऊ शकतो. त्यामुळे चांगल्या चांगल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नैराश्याला सामोरं जावं लागतं. हे तुमचं आमचं दुर्दैव आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ज्यांना नोकऱ्या मिळतात ते त्या ठिकाणी सेटल होतात, परंतु काही तरुण नैराश्यामध्ये जातात. अगदी मी ज्यावेळेस माझा निकाल लागला होता, मी म्हणजे लेखी फिजिकल फक्त एकोणसत्तर नंबरचा विद्यार्थी जर दोनशे एकोणऐंशी जागा लागून जर नोकरी लागत नाही तर याच्यासारखं दुःख काही नाही. बीडून आल्याच्या नंतर तीन दिवस मी स्वतः रूमवरती झोपून होतो की बाबा आता आपलं काम, म्हणजे मी जेवढ्यांना पोरांना म्हणायचो, सरांना म्हणायचो, अकॅडमीत सांगायचो, तर ते म्हणायचे शंभर टक्के तुझं काम होईल, शंभर टक्के तुझं काम होईल. पण ज्यावेळेस काम होत नाही त्यावेळेस काय दुर्दैव किंवा काय नैराश्य येतं ते मला चांगलं माहीत आहे. त्यामुळे मुलांना मी एवढं सांगतो की आपल्याकडे बौद्धिक क्षमता आहे, आपल्याकडे शारीरिक क्षमता आहे, आपल्याकडे कर्तृत्व आहे, आपण चांगल्या कुटुंबातील आहोत. त्यामुळं बहुतांश महाराष्ट्रभर जे विद्यार्थी नोकरी न लागल्यामुळं खचून जातात. तर मी पहिली गोष्ट एक सांगतो, आपण फौजी व्हायला आलेलो आहोत, म्हणजे देशाच्या रक्षणासाठी स्वतःच्या छातीत गोळी सहन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आमच्यामध्ये आहे. परंतु जर आपण कुणी नोकरी नाही लागलं तर कोणीही खचून जायचं कारण नाही, हे हा मी तुम्हाला शब्द देतो. कारण नोकरी ही सगळ्यांच्या बापाने ठेवलेली नाही, हे कटू वास्तव आणि सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. कारण आपण एक वेगळ्या स्वप्नामध्ये त्या ठिकाणी जातो की आता काही झालं तरी फौजी होणार, काही झालं तरी पोलीसमध्ये जाणार, परंतु असं काही नाही. ज्याला जसं जमन ते स्वतः उद्योगधंद्याकडे येऊ शकतात. चांगला अभ्यास म्हणजे हा जो वेळ आहे हा अतिशय मेहनतीचा वेळ आहे. म्हणजे अकॅडमीत असताना एक मी ज्यावेळेस सातारला अकॅडमीला होतो त्यावेळेसची अशी परिस्थिती असायची की बऱ्याचशा गोष्टी अकॅडमीवाल्यांच्याही वेगळ्या असतात, परंतु इथं वेगळा दृष्टिकोन आहे. कारण इथं नितांत उदांत हेतुकारणाने तुम्हाला शिक्षण दिलं जात आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत, हे महत्वाचं आहे. तर वाईट वाटून घेऊ नका, पण वास्तव बोलणं माझं कर्तव्य आहे. कारण अकॅडमी हा खूप मोठा व्यवसाय झालेला आहे आणि मी व्यवसायाचेच कामं करतो. पण याच्यामध्येही असं असतं, मला ठोंबरे सर होते, सर मी एम ए बी एडचा विद्यार्थी, ज्यावेळेस साताऱ्याला गेलो तिथं सुर्वे म्हणून अकॅडमी होती आणि ते इतकं पळायचे इतकं पळायचे, आउटपुट जरी माझी उडी गेली तरी ते मागून अशी काठीच घेऊन राहायचे, मारायचे काठी. मी म्हणलं सर काठी मारू नका, का मारता? ते म्हणले का म्हणजे हे, म्हणलं माझी आउटपुट उडी गेली मग मला मारायचं काय कारण? आणि तिथं म्हणजे राजवाड्यापासून ते आम्हाला पवई नाका म्हणून जवळपास पंचवीस किलोमीटरचं अंतर होतं, त्या पंचवीस किलोमीटर अंतर पळायचे. तर मी तिथं विरोध केला की म्हणलं एवढे रनिंग आम्हाला करायची गरज नाही. त्यावेळेस नवीनच पाच किलोमीटर आलती, तर त्या पाच किलोमीटर रनिंगवर म्हणलं पंचवीस किलोमीटर पळून आम्हाला काय क्रॉस कंट्रीची रनिंग थोडी करायची, आम्हाला अन्न कसं मिळते, आम्ही कोणत्या मेसमध्ये जेवतो, आमच्या आम्हाला कॅलरी किती मिळतात, फॅट किती मिळतात, ह्या आरोग्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. बऱ्यातून मुलांचं असे होतं, जे मुलं अकॅडमीत जातात अकॅडमीच्या मेसच्या भाज्या तेल एकीकड, घुगऱ्या एकीकड, भाजी एकीकड आणि भाकरी एकीकड, हे चार ॲटम चार बाजूला असतात. तुम्ही पाहिलेत का नाही मला माहित नाही, पण मी माझं वास्तव सांगतो. आणि त्यामुळे मी सांगितलं होतं सरांना की बाबा अशी अतिरिक्त मेहनत आमच्याकडून करून घेऊ नका, ज्या आम्हाला चांगल्या कॅलरी मिळतात, जेवढं आमच्याकडे एनर्जी येते त्या पद्धतीने आपण फिजिकल ते मेंटेन करू. पण नाही, ठोंबरे सरांना मग नंतर मी धरलं, ते फिजिकलचे शिक्षक होते, म्हणलं आपण यांची इंटरव्ह्यू आणि मुलाखत करू. ज्यावेळेस त्यांची मुलाखत, ते म्हणले झांजे सर माझी मुलाखत घेऊ नका, कारण माझं एम ए बी एड झालेलं होतं. मी त्यांना असे काही प्रश्न विचारणार होतो. मग सर म्हणलं असं नुकसान तुम्ही विद्यार्थ्याचं का करता, एवढं पळायची गरज नाही, विनाकारण मारायचं कारण नाही. तर मग ते म्हणले नाही, याच्यावर आमचा प्रपंच चालतो, सूर्य सरांची अकॅडमी चालते, आमचा पगार देतो, मैदानाचं भाडं दिलं जातं, हॉस्टेलचं भाडं दिलं जातं, याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणलं हे करू नका. ज्यावेळेस मी शिक्षक नसताना सगळ्या विद्यार्थ्याला ह्या सगळ्या चुक्या समजून सांगितल्या, तर त्या विद्यार्थ्यांची मानसिकता अशी होती सर की तू जी झांजे बोलतोय ते अतिशय चुकीचं बोलतोय सर, हाणतात आपल्या हितासाठीच हाणतात, ही त्या विद्यार्थ्यांची मानसिकता होती. म्हणलं निकाल लागले सांगा, सत्तावीस दिवसात माझं नऊ किलो वजन कमी झालं, म्हणजे सत्याऐंशी किलोचा पोरगा जवळपास ऐंशीच्या आतमध्ये आलता. सत्तावीसव्या दिवशी मी अकॅडमी सोडली आणि सगळ्याला सांगितलं निकाल लागले मला फोन करा. सर त्या अकॅडमीतला एकही विद्यार्थी त्या ठिकाणी भरती झाला नाही. त्यावेळेस त्यातले पाच जण मला भेटायला आले, तीन दिवस मुक्कामाला होते, डोकं धरून रडत होते. म्हणजे हे दुर्दैव आपल्याला दिशा आणि मार्गदर्शन देणारी माणसं योग्य असावं, याच्या मागचा मला सांगण्याचा हा उद्देश आहे. आणि त्याच त्याच अकॅडमीमधील फिजिकल घेणारे शिक्षक हे मुलींचे वेगळे होते, ते आमच्यामध्ये येत नसत. ते अतिशय जी लागती जी क्षमता आहे, जी स्पर्धेची गरज आहे तेवढंच फक्त फिजिकल घ्यायचे. तर तिथल्या त्या अकॅडमीतल्या जवळपास ऐंशी टक्के मुली भरती झाल्या. म्हणजे अकॅडमी एकच, फक्त शिक्षक अलग आणि उद्देश अलग, म्हणजे मुली भरती झाल्या पण मुलं कुणीही भरती झाले नाही. मग त्यावेळेस त्या मुलांना कळालं की बाबा आपलं काहीतरी चुकतंय, त्याच्यामुळं तुम्हाला भरती व्हायचंय. कारण इथं आता व्यवसायावर बोलण्यापेक्षा आपण सर्व भरतीसाठी जमलेलो आहोत. तर माझं असं मत आहे, चांगलं खाद्य घ्या, सर मार्गदर्शन करायला तुम्हाला आहेतच, तुमची क्षमता ओळखा, जेवढा स्टॅमिना आहे तेवढाच पूर्ण करा, अतिरिक्त वेस्टेज एनर्जी सुद्धा वायाला घालू नका. तुमचं शरीर म्हणजे ज्यावेळेस गोळा कधी कधी नवीन मुलगा आला त्याचा गोळा लांब जातो आणि कालांतराने बरीचशी प्रॅक्टिस केली तो गोळा लांब जात नाही, त्याच्यामुळे तुमच्या एनर्जीकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. राहिला प्रश्न अभ्यासाचा, तर अतिशय जीव लावून त्या ठिकाणी अभ्यास करा, कारण घरचे आईवडील शेतकरी कष्टकरी तुम्हाला अत्यंत डोळे झाकून आमचा पोरगा कुठेतरी लागणार आहे ह्या भावनेतून पैसे देणार आहेत. आमचा बाप त्या ठिकाणी फाटकी कोपरी घालीन, फाटका पायजामा घालीन, परंतु पोटाला चिमटा घेईन, आमची आई लोकांच्या शेतात जाईन, दोनशे रुपये रोज मिळवीन, परंतु तुम्हाला पैसे देईल, तुम्हाला कष्टाचे पैसे पाच सात पाच पाच सात सात हजार रुपये त्या ठिकाणी महिन्याकाठी दिले जातात. ह्या पैशाचं तुमच्याकडून चीज झालं पाहिजे. कारण ह्या वयात असं होतं ज्यावेळेस आपण अकॅडमीत असतो, चल रे बाबा येऊ फिरून जाऊ फिरून. आता बऱ्यातून शहराच्या अकॅडमी शहराकडेच अकॅडम्या का वाढल्या याचं मूळ कारण आहे, पहिले ज्यावेळेस साहेब नोकरीला लागले असतील त्यावेळेस त्यांना कुठली अकॅडमी नव्हती.
कारण अकॅडमी नव्हती म्हणजे फक्त भरतीला गेले, पळाले, ताकदीने म्हणजे परीक्षा दिली, लागल्या नोकऱ्या. परंतु आता ह्या स्पर्धेच्या युगामध्ये कालांतराने व्यावसायिकता खूप मोठी वाढलेली आणि मग ह्या अकॅडम्या शहराकडेच का वाढल्या? कारण मुलींना मुलांना त्या ठिकाणी स्वतंत्र मिळतं, पैसे वाढलेले शहरं त्याच्यामध्ये मोजमाजा करायला मिळते. परंतु याच्यात राहिलेला हा कष्टकरी आर्मीकडे कोण येतं, पोलीसकडे कोण येतं, तर फक्त शेतीशी हा असणारा निगडीत वर्गच येतो. मग शेतीवर अवलंबून असणाऱ्या वर्गाला दोनच नोकऱ्या माहीत असतात, फौजी आणि पोलीस. परंतु तुम्ही चांगल्या घरचे पहा, अगदी मोठमोठाले सिंधी, गुजराती, मारवाडी हे लोक तर सर आपल्याकडे पोरांना नोकऱ्या लावायचीच म्हणत नाहीत, ते फक्त उद्योगधंद्यात येतात आणि आमच्या बापदाद्यांना धंदेच माहीत नाहीत म्हणून ते फक्त ह्याच नोकऱ्याकडे लावतात. परंतु चांगले चांगले कोर्स सुद्धा करून आता कॉम्प्युटरमध्ये आपले डिझायनिंगचे काही कोर्स आहेत, इंजिनिअरिंग क्षेत्रातले काही कोर्स आहेत, तेही कोर्स तुम्ही करून चांगल्या रोजगार उत्पन्न मिळवू शकतात. आता जसं हरी शिंदे सरांनी स्वतःचं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकलं, तर हे इन्स्टिट्यूट नक्कीच येणाऱ्या काळात इथल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम करेल. त्याच्यातून टॅली असेल, टायपिंग असेल. म्हणजे आमच्याकडे आनंद तांदळे नावाचा मुलगा, अत्यंत गरीब, वडील रिक्षा चालक सर, त्याला वडापाव खायला सुद्धा पैसे नव्हते. आत्ता तो माणूस फक्त टॅली केल्यामुळं मंत्रालयात पी एस आयच्या म्हणजे जेवढी उच्च पोस्ट असती, आता त्याची पोस्ट वाढली, म्हणजे एक टॅली करून सुद्धा मंत्रालयात नोकरी लागू शकते आणि लाखो रुपये कमवू शकतो. म्हणजे अवघ्या चार पाच वर्षात नोकरी लागून खूप पैसा कमवला. म्हणजे आपण जसं छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवर स्वारी करायचे, तसं मंत्रालय म्हणजे आर्थिक राजधानी, तिथं पैसा मिळतो. तर तसं टॅली करणाराही मुलगा त्या ठिकाणी मंत्रालयात लागू शकतो. पण हे आमच्या मुलांना कोणीतरी सांगितलं पाहिजे. ज्यावेळेस आत्ता सरांचा आमचा विषय.